नमस्कार, मी Rahul Kulkarni. इमॅजिन करा, आणि काही सन्माननीय अपवाद आहेत महाराष्ट्रामध्ये पण आणि देशपातळीवरती पण, त्यांना सोडून पण महाराष्ट्रातल्या मंत्र्यांची नावं आणि त्यांचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर आणा. काय तुम्हाला जाणवतं? एक तर अत्यंत भ्रष्ट सत्ता, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता ह्यासाठी हबापलेली माणसं, त्यांच्या भोवतीच तशाच पद्धतीचे उभा केलेले कार्यकर्त्यांचे जाळे, त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातनं सत्तेचा वापर, त्या कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या शासकीय कामामध्ये केली गेलेली अनियमितता, त्या अनियमिततातून उभा केलेला प्रचंड सारा पैसा कार्यकर्त्यांनी पण, आणि त्यातनं सुरू असलेलं महाराष्ट्राचं, देशाचं राजकारण. पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्रामध्ये खरोखरच याही मंत्रिमंडळामध्ये बरेच सन्माननीय अपवाद आहेत आणि जे भ्रष्ट आहेत ते सुद्धा आपला सगळा भ्रष्ट कारभार करून सुद्धा जनतेच्या हितासाठी का असेना काही गोष्टी करत असतात. पण अशा मंत्र्यांना लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडून येण्यासाठी काही ज्या मर्यादा आलेल्या आहेत त्याच्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप पैसे खर्च करणं ही जी एक मर्यादा आहे, ज्याबद्दल उघडपणे कुणी बोलत नाही की पैसे खर्च करूनच निवडणुका जिंकता येतात असा विश्वास या नेत्यांना आहे. आणि पुन्हा जातीपातीची गणितं सगळी जुळवायची असतात आणि त्यामुळं सुद्धा ह्या कार्यकर्त्यांना सांभाळणं आणि त्यांच्यासाठीचे व्यवहार करणं हे अपरिहार्यता बनते. अशा वेळेला मी तुम्हाला अल्बेनिया ह्या देशातली जर गोष्ट सांगितली की जो देश, म्हणजे आता आकडेवारीच्याच दृष्टीनं सांगतो की अल्बेनिया हा देश आहे दक्षिण पूर्व युरोप, म्हणजे बाल्कनच्या द्वीप कल्पाजवळचा, ॲड्रॉयटिक आणि आयोनियन समुद्राच्या किनाऱ्यावरती. त्याची राजधानी आहे तिराना. क्षेत्रफळ आहे 28,748 चौरस किलोमीटर आणि लोकसंख्या आहे अंदाजे 28 लाख. बहुसंख्येनं मुस्लिम समुदाय ह्या देशामध्ये राहतो. इथे ख्रिश्चन बांधव हे अल्पसंख्याक आहेत. आणि याची जर महाराष्ट्राबरोबर तुलना केली तर महाराष्ट्रात तुम्हाला माहिती की आपलं क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे आणि लोकसंख्या 12.5 कोटी आहे, म्हणजे 2021चा अंदाज आहे आपला. आणि मराठी आपली अधिकृत भाषा, बहुसंख्य हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन इतर अल्पसंख्याक आहेत. तर अशा ह्या छोट्याशा, ज्याला इंग्रजीमध्ये टायनी म्हणतो, ह्या देशानं अख्ख्या जगाला विचार करायला लावेल अशी कृती केली. त्यांनी काय केलंय की आपल्या देशातला भ्रष्टाचार कमी व्हावा म्हणून थेट AI मिनिस्टरच नेमून टाकलाय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता असलेला मंत्री, म्हणजे ती मंत्री पुरुष नाहीये, ती महिला आहे. या अल्बेनियातला डायला किंवा तिला डिएला या AI मंत्र्यांचा परिचय जर आपण करून बघितला तर AI निर्मित बॉटला सार्वजनिक खरेदी मंत्रीपद म्हणून तिची नियुक्ती झालेली आहे. पंतप्रधान एदी रामा यांनी 11 सप्टेंबर 2025ला म्हणजे त्याची कालच घोषणा केली आणि जगातली ही अशी पहिली उपाययोजना मानली जाते आहे डिएला, की जिचा ह्या अल्बेनियन भाषेमध्ये अर्थ होतो सूर्य. ही जानेवारी 2025मध्ये ई अल्बानिया प्लॅटफॉर्मवरती डिजिटल सहाय्यक म्हणून सुरुवातीला आली होती. तिनं जवळपास 36,600 डिजिटल डॉक्युमेंट्स जारी केलेत, जवळपास 1000 सेवा प्रदान केलेल्या आहेत. आता हिचं काम काय आहे, तर सार्वजनिक निविदावरती देखरेख ठेवणं. ह्या कंत्राटामध्ये म्हणजे तुमचा चिक्की खरेदी करण्यापासून, ड्रेस खरेदी करण्यापासून, ते शालेय पोषण आहारापासून ते थेट मोठी मोठी कंत्राट, म्हणजे हे जी हायवेची शक्तीपीठ वगैरे कंत्राट, ह्या सगळ्यावरती कंत्राट अलॉट करण्यापासून ते देखरेख ठेवण्याचं काम तिच्यावरती दिलेलं आहे. आणि अल्बेनियाला ह्या गोष्टीमुळं 2030 पर्यंत युरोपियन युनियनमध्ये, ज्याला EU आपण म्हणतो, प्रवेश मिळेल असं म्हणतात. हे कशासाठी आहे? तर तिथला भ्रष्टाचार संपवायचा आहे. आता हा जो डीएलाची नियुक्ती आहे, तिराना इथल्या सोशलिस्ट पार्टी परिषदेमध्ये रामानी म्हणजे पंतप्रधानांनी चौथ्या कार्यकाळातील मंत्रिमंडळाचा भाग म्हणून तिला घोषित केलेला आहे. ती प्रत्यक्षात व्यक्ती नसून पारंपरिक अल्बेनियन पोशाखातली आभासी AI आहे. मंत्र्यांनी अल्बेनियन नागरिक असणं, 18 वर्षापेक्षा जास्त वय असणं आणि मानसिक क्षमता असणं ह्या ज्या घटनात्मक आवश्यकता आहेत, तिची भूमिका ही प्रतिकात्मक आहे आणि म्हणून तिला ह्या गोष्टीची गरज नाही असं म्हटलं जातं. पण तिला घटनेची मान्यता नाही, यावरून तिथे चर्चा सुरू झालेली आहे. पण तिच्या प्रमुख जबाबदाऱ्या काय आहेत बघा. डीएलआ सार्वजनिक खरेदीचं व्यवस्थापन करेल. जिथे सरकार खाजगी कंपन्यांशी करार करतं, ती जी सगळी निविदा आहे तिचं निष्पक्षपणे मूल्यमापन करेल, मानवनिर्मित प्रक्रिया काढून टाकेल आणि जी कमिटमेंट आहे त्या कमिटमेंट प्रमाणे काम करेल, रिअल टाइम डेटा प्रक्रिया करेल, कायदेशीर मानकांचा संदर्भ आणि अनियमितता दाखवून देईल, सार्वजनिक निधी 100% पारदर्शकपणे खर्च होईल हे पाहिल. यासाठी प्रगत मशीन लर्निंग मॉडेल्सवर आधारित डीएलआ जागतिक खरेदी पद्धती तिथून शिकते आहे. डीएलआ सगळ्या जगातल्या टेंडरची अभ्यास करेल, त्याच्यानुसार याची तुलना करेल आणि मग या प्लॅटफॉर्मला जी जोडली गेलेली आहे ती व्हॉइस कमांड आणि इलेक्ट्रॉनिक्स स्टॅम्प्सद्वारे नोकरशाहीचं प्रमाण कमी करेल. अल्बेनियम आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांची टीम तिला पूर्ण AI खरेदीचं मॉडेल म्हणून सध्या विकसित करते आहे. याच्यातल्या देखरेख आणि यंत्रणा अशा आहेत आणि अंतिम मंजुरीसाठी मानवी पुनरावलोकन हे अपेक्षित आहे. त्यामुळे ही एक संकरित प्रणाली आहे, ज्याला हायब्रिड व्हर्जन आपण म्हणतो. म्हणजे आधी डीएलआ ठरवेल आणि नंतर फायनल कॉल हा कोणीतरी तिसराच घेणार आहे. आता पक्षपात किंवा यामुळं काय होईल की माझ्याच कार्यकर्त्याला काम द्या, इतक्याच प्रमाणात टेंडर बिलोनी काढा किंवा तितक्याच प्रमाणामध्ये टेंडर अभावनी काढा, रिंग तयार करा, अशा गोष्टी होणार नाहीत. तिची जी आधुनिकीकरण आणि कार्यक्षमता आहे ही स्वयंचलित असल्यामुळं 95% तिच्या ज्या सध्याच्या अल्बेनियातल्या सेवा डिजिटलवरती जे डेला देते आहे, त्यामुळं तिथला प्रवेश सुधारतोय आणि कागदपत्रांची संख्या कमी होते आहे. आणि त्यामुळं असं म्हटलं जात आहे की डेला ही आता एका अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेला मदत करेल आणि त्याचा आकडा पण आहे माझ्याकडं. निविदा प्रक्रिया पूर्णपणे तपासण्यायोग्य करून डिएला संस्थावरील सार्वजनिक विश्वास वाढेल आणि त्यामुळे अर्थतज्ञांना अंदाज आहे की निष्पक्ष संसाधन वाटपामुळं, कारण माझ्याच कार्यकर्त्याला द्या, ह्याला देऊ नका, त्याला द्या, याला नका देऊ, कारण तो माझा 10% देत नाहीये, 20% देत नाहीये, 30% देत नाही. तर ह्यामुळं हे कमी होणार असल्यामुळं अर्थतज्ञांना वाटतं आहे की 1 ते 2% वार्षिक GDP मध्ये वाढ होऊ शकते आणि निधी योग्यतेवरती वापर म्हणजे त्याला निधीचं योग्य वाटप होईल आणि EU प्रवेशाला गती येईल. कशी? तर सार्वजनिक प्रशासनातील भ्रष्टाचार हे अल्बेनियातील EU सदस्यत्वाचा प्रमुख अडथळा आहे अल्बेनियाच्या वाटेतला. आणि 2024 मध्ये ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या निर्देशांकामध्ये 180 पैकी अल्बेनियाचा नंबर भ्रष्टाचारामध्ये 80वा होता. डीएला नाविन्यपूर्ण सुधारणा दाखवते, त्यामुळे 2027 पर्यंत वाटाघाटी पूर्ण होऊन 2030 पर्यंत पूर्ण प्रवेश EU मध्ये मिळण्याची शक्यता आहे असं आता म्हटलं जात आहे. यामुळं काही नैतिक प्रश्न निर्माण झालेले आहेत वगैरे वगैरे. मला ना आपल्या परिप्रेक्ष्यामध्ये याचं मूल्यांकन करायचं आहे. माझ्या मते ही एक उत्तम सुरुवात आहे. काय झालंय की जेनझी असतील किंवा अगदी 1995 नंतर जन्मलेली पिढी पण असेल, ह्या पिढीनं असं मोबाईलची बिलं भरण्यासाठी रांगेत उभा राहणं किंवा MSCBची बिलं भरण्यासाठी रांगेत उभा राहणं, तुमची प्रवासासाठीची तिकीटं काढण्यासाठी रेल्वेच्या रांगेत उभा राहणं पाहिलेलं नाहीये. किंवा त्यांना भ्रष्टाचाराची व्याप्ती कळते, पण प्रत्यक्षात बथ्थड प्रशासकीय यंत्रणेचा जो भ्रष्टाचार त्यांना सहन करावा लागतो, त्यामुळं एकीकडे माझ्या हातात तंत्रज्ञान आहे, जे मला इथे बसून जगातली कोणतीही गोष्ट सहजपणे पाहता पण येते आहे आणि करता पण येते आहे. म्हणजे त्याचं अवलोकन, समजा तिकीट बुक करायचं लगेच. हे जे तंत्रज्ञानामुळं बुद्धीच्या समोर आलेला जो गतीचा भाग आहे ना तो आणि प्रत्यक्षात प्रशासन याचा ताळमेळ लागत नाही, त्याचं मुख्य कारण भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की जितके वॉच वाढतील, तितक्या नजरा वाढतील, तितका भ्रष्टाचार कमी व्हायला मदत होईल. एक उदाहरण DBT, direct beneficiary transfer. या DBTमुळे काय झालं की पूर्वी <clears throat> शासकीय योजनांचा जो पैसा वेगळ्या मार्गाने दलालांच्या हातातनं फिरून फिरून जायचा, तो आता नाहीये तसा. आता समजा संजय गांधी निराधार योजनेपासून ते पंतप्रधान सन्मान योजना आणि वेगळ्या मदत निधीचे पैसे हे थेटपणे खात्यावरती येत आहेत. हे तंत्रज्ञानामुळे शक्य झालंय. काही प्रश्न हे नैतिक आहेत. म्हणजे आता 12 कोटी लोकसंख्येमध्ये महाराष्ट्राच्या आपल्याला चांगल्या दर्जाचे मंत्री मिळू नयेत की जे जातीपातीच्या पुढं जाऊन अखिल महाराष्ट्राचा मराठी जनांचा विचार करतील, भ्रष्टाचार करणार नाहीत, पाहुण्या रावळ्यांसाठी आपल्या जातीसाठी काम करणार नाहीत. ही आपली अगतिकता आहे. त्यामुळे अशा मंत्र्यांना भविष्यामध्ये घरी बसवण्यासाठीचं हे उत्तम साधन आहे. एक चांगले 4-5 लोक ठेवा. मी मागेही याबद्दलचं विश्लेषण केलंय. असे AI सारखे मॉड्यूल डेव्हलप करा आणि त्या मॉड्यूलच्या मदतीनं सरकारी एक्सपेंडिचर नियमामध्ये बसवून करा आणि लोकांना अधिकाधिक पारदर्शकपणे काम करायला, जीवन जगायला मदत करा. माझ्या मते जे कोणी AIला वगैरे नाकं मुरडतायत ना, त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की न्यूक्लिअर बॉम्बचे, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजीचे दोन वापर आहेत. एक, न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी ही कांद्याचं आयुष्य वाढवू शकते किंवा ग्राउंडनट म्हणजे भुईमुगाचं उत्पादन वाढवू शकते. तीच न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी हिरोशिमा आणि नागासाकी सारखी शहरं ध्वस्त करू शकते. सो जर ह्या अशा कोणत्याही गोष्टीला दोन पार्ट्स असतील, दोन भाग असतील, तर आपण चांगला भाग घेऊया आणि चांगल्या भागाच्या मदतीनं महाराष्ट्रामधल्या सगळ्या ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये AI करणं गरजेचं आहे. मी लगेच मंत्र्यांना करा असं म्हणणार नाही, पण जिथे जिथे तुम्हाला AI टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे ते केलं पाहिजे, कारण आता जग हे ह्या दिशेनं पुढं चाललंय. आणि मला आनंद वाटतो की मुस्लिम बहुल असलेल्या अल्बेनियासारख्या छोट्याशा देशानं ह्या सगळ्या जगाला आता एक मोठा मार्ग दाखवलाय. खरं तर तो मार्ग आपल्याला सुचायला हवा होता. हरकत नाही. तर ही एक तशी म्हणाल तर गमतीशीर, पण तशी अखिल मानवजातीवरती परिणाम करणारी, कारण कृत्रिम बुद्धिमत्ता पुढं किती आणि कशा पद्धतीचा परिणाम करणार आहे आयुष्यावरती, त्याची ही चुणूक आहे. आणि म्हणून मी म्हणतो की कोणत्याही तंत्रज्ञानापासून असं तोंड लपवू नका. ते तंत्रज्ञान समजून घ्या, त्याला आत्मसात करा आणि त्यातनं पुढं जा. तुमच्याकडे किती पदव्या आहेत, तुम्ही काय करत आहात, त्याला भविष्यामध्ये शून्य किंमत असणार आहे. हा माझा आजचा अंदाज आहे. हे AI सगळं डिफाईन करेल. अर्थात त्यासाठी तुम्हाला चांगलं शिक्षण घ्यावंच लागेल. त्या पदवीचा तिथे उपयोग आहे की AIचा वापर नेमका कशासाठी करायचा. थांबूया आपण इथे. Thank you so much.